नमस्कार, मी डॉक्टर अरुण मनगोळी, सर्जन, पोटविकार तज्ज्ञ, मोनार्क हॉस्पिटल, सोलापूर. आपल्या सगळ्यांचा आवडतं जो रोज वापरण्याचा जो पेय आहे ते म्हणजे काही जण चहा वापरतात तर काही कॉफी आवडतं. मी सुद्धा ऑपरेशन्स वगैरे झाल्यानंतर नेहमीच कधी एक छोटा कप, कधी जास्त मोठा कप कॉफी पित असतो. त्याच्याने आपल्याला छान वाटतं, रिफ्रेशिंग वाटतं. पण हे चहा कॉफी पिणं चांगलं आहे का वाईट आहे ह्याच्यावर पेशंट्स मला नेहमी विचारतात, सर हा चहा जास्त पितो आम्ही किंवा कॉफी जास्त पितो, त्याच्याने काय वाईट आहे का, किंवा ॲसिडिटी होते का वगैरे. तर याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. आपण कॉफीपासून सुरू करूयात. कॉफीमध्ये जो मेन इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे कॅफिन. ऑफकोर्स कॉफीमध्ये इतर पण गोष्टी असतात, पण कॅफिन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. लोक म्हणतात की कॉफी पिलं की कॅलरीज वाढतात, वजन वाढण्यासाठी सुद्धा त्याची भीती असते. पण जर कॉफी किंवा नंतरसुद्धा चहाबद्दल सांगतो की कॉफी ह्याच्यामध्ये जे कॅलरीज आहेत, तुम्ही जर ब्लॅक कॉफी घेतलात किंवा त्याच्यामध्ये दूधही मिक्स केलं नाही, साखरही मिक्स केलं नाही, तर कॉफीमधून फक्त 2 ते 5 कॅलरीज इतकेच आपल्याला एनर्जी मिळते. त्यामुळे कॉफी किंवा कॉफीमुळे कधीही फारसं काही वजन वाढण्याची शक्यता अजिबातच नाही. आता कॉफीचे अनेक प्रकार आहेत. ब्लॅक कॉफी आहे, रेग्युलर कॉफी आहे आणि बाजारमध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळे कॅपेचिनो आणि हे आणि ते अनेक खूप प्रकारचे कॉफीज मिळतात. थोडक्यात ह्याच्याबद्दल माहिती अशी आहे की जो आपण कॉफी पितो त्याच्यामध्ये जे कॅफिनचा जो प्रमाण आहे ते कॅफिन किती तुम्ही इंटेक करता त्याच्यावर सर्व काही अवलंबून आहे. एक साध्या कपमध्ये जो चहा पिला जातो साधारण 100 ml चहा असतं ते, तर साध्या कपमध्ये साधारण 50 ते 60 मिलीग्रॅम कॅफिन असतं. मोठा मग जर कॉफीचा प्यायचा असेल तर ते मगमध्ये साधारण तुम्हाला 100 मिलीग्रॅम इतका कॅफिन इंटेक होतो. आणि जे रस्त्यावर छोटे कप्स मिळतात, कागदी कप्स आजकाल मिळतात 50 mlचे किंवा 75 mlचे, त्याच्याने जेमतेम तुम्हाला 30 ते 35 मिलीग्रॅम कॅफिन इतकं तुम्ही कन्झ्युम करता. पण सेफ्टी लिमिट्स बऱ्यापैकी आहेत. कॅफिन म्हणजे आपण जास्तीत जास्त दिवसभरात 400 मिलीग्रॅमपर्यंतसुद्धा सेफली कन्झ्युम करू शकतो. त्याच्यापेक्षा जास्त जाणं थोडंसं धोकादायक आहे. एवढं का कॉफी लोकांना आवडतं? ह्याचं मेन कारण असं आहे की कॉफी पिल्यानंतर लगेच आपल्याला फ्रेश वाटायला लागतं, एक एनर्जी मिळाल्यासारखी वाटते आणि आपण जागे झालो, अलर्टनेस वाढतं, वेकफुलनेस वाढतं, थोडंसं थकवा कमी होतो, असे हे एक ॲडव्हान्टेजेस आहेत. पण कॅफिन जे कॉफीचं जे मेन इन्ग्रेडियंट आहे त्याचे अनेक इतर पण फायदे आहेत. कॅफिनमध्ये अँटॉक्सिडंट्स बऱ्यापैकी आहेत, ज्याच्यामुळे आपण आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतं आणि असं म्हटलं जातं की अँटॉक्सिडंट्सचं प्रमाण चांगलं असलं तर आपल्या आयुष्याची लांबीसुद्धा थोडीफार इम्प्रूव्ह होते, लॉंगिव्हिटी किंवा अँटी एजिंग प्रॉपर्टीज त्याच्यात आहेत. कॅफिनमध्ये लिव्हर प्रोटेक्टिव्ह काही केमिकल्स सापडलेले आहेत, ज्याच्याने असं म्हटलं जातं की कदाचित त्याच्यावर अतिशय अजूनही जास्त रिसर्च केल्यावर जास्त माहिती मिळेल, लिव्हर कॅन्सर्सनासुद्धा ते उपयोगाला येऊ शकतं. त्यामुळं कॅफिनचे तसे अनेक फायदे आहेत आणि एक दोन किरकोळ डिसॲडव्हान्टेजेस पण आहेत. कॅफिनची सवय लागते, म्हणजे कॉफीची सवय लागते, कारण कॅफिन हे थोडंसं ॲडिक्टिव्ह आहे. कॅफिन जास्त घेतल्याने, कॉफी जास्त घेतल्याने ॲसिडिटी वाढते, काही लोकांना छातीत धडधड होऊ शकतं, काही लोकांना अँझायटी किंवा डिप्रेशनसारखे थोडेसे मानसिक आजारसुद्धा होऊ शकतात. पण बाय अँड लार्ज कॉफी पिणं धोकादायक नाही, पण लिमिटमध्ये घेणं चांगली गोष्ट आहे. तसंच चहासुद्धा तसंच आहे. चहामध्ये सुद्धा कॅफिन आहे, पण चहामध्ये टॅनिन नावाचा एक प्रकारसुद्धा त्याच्यामध्ये तो एक केमिकल आहे. टॅनिन आणि कॅफिन हे दोन्ही मिळून चहा बनतो. टॅनिनचा जो प्रमाण आहे तो साधारण 20 ते 25 मिलीग्रॅम टॅनिन असतं एका कपमध्ये आणि कॅफिन साधारण 50-60 मिलीग्रॅम कॅफिन असतं. चहाचे पण दोन प्रकारचे आहेत, लीफ टी, लीफ चहा आणि डस्ट. डस्ट म्हणजे लीफ जे आहे त्याचं पावडर करून त्याचं डस्ट केलेलं असतं. लीफ हे जास्त स्ट्रॉंग आहे, डस्ट थोडंसं वीक असतं. जे टी बॅग्स आपल्याला मिळतात त्याच्यामध्ये डस्ट चहा असतो, त्याचा एवढं इफेक्ट लोकांना वाटत नाही. चहामध्ये सुद्धा जो ब्लॅक टी आहे, ब्लॅक टी एगेन त्याच्यामध्ये कॅलरीज फक्त 2 ते 5 कॅलरीज आहेत, त्यामुळं वजन वाढण्यासाठी त्याचा काही त्रास होत नाही, वजन वाढत नाही. आणि जे काय वजन वाढणार आहे ते त्याच्यामध्ये जे तुम्ही साखर ॲड करता किंवा जे मिल्क ॲड करता, दूध ॲड करता, त्याच्याने वजन वाढण्याची शक्यता असते. डिसॲडव्हान्टेजेस अगेन फारसे काही नाही आहेत, त्याचे त्याला दुष्परिणाम फारसे काही नाही आहेत. पण चहा जेवल्या जेवल्या कधी पिऊ नये, कारण चहा जेवणानंतर काही लोकांना चहा प्यायची सवय असते. त्या चहा पिल्याने जे जेवणातून अन्नातून जे आयर्न गेलेलं असतं त्याचं ॲब्सॉर्प्शन नीट होत नाही, ते शरीर ॲक्सेप्ट करत नाही आणि शौचातून ते बाहेर पडून जातं. दुसरं, चहा जास्त सवय पण लागत नाही. पण अति जास्त चहा पिणाऱ्यांमध्ये एक हळूहळू दातांना एक पिवळसर रंग येऊ शकतो, हे पण एक त्याच्यात दुष्परिणाम आहे. आता त्यामुळे आता मी एवढंच सांगू शकतो की चहा काय किंवा कॉफी काय, हे दोन्ही तेवढे सेफ आहेत, त्याच्याने फारसं काही नुकसान होत नाही, वापरायला काहीच हरकत नाही. मग लोक असं पण प्रश्न म्हणतात, चहा बेटर का कॉफी बेटर, आपण काय प्रिफर करावं? तुम्ही हा तुमचा इंडिव्हिज्युअल चॉईस आहे. चहा आणि कॉफी हे दोन्ही इक्वल, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घेऊ शकता, फक्त लिमिटमध्ये घ्या आणि ॲडेड शुगर्स किंवा मिल्क वगैरे कमी वापरा, एवढंच फक्त ह्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. चहामध्ये L-थियानाईन नावाचं एक केमिकल आहे, जे तुम्हाला उशिरा एनर्जी मिळते किंवा तुम्हाला उशिरा मिळतं, पण कॉफीमध्ये तुम्हाला लगेच तुम्हाला फ्रेश वाटायला लागतं. हा एकच फरक आहे. नाहीतर चहा आणि कॉफी दोन्ही फारसे काय हानिकारक नाही आहेत, तसे फायदे बऱ्यापैकी आहेत. चहा आणि कॉफी लिमिटमध्ये घ्यायला काहीच हरकत नाही. नमस्कार.